हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to the channel. अलिबागमध्ये आहे मी आणि अलिबागच्या आहे मी. मागच्या वर्षीसुद्धा आलेलो होतो लेकला आणि आता तुम्हाला सुंदर लेकचा व्ह्यू दाखवतो आहे. समोर आपल्याला पक्षी दिसत आहेत. त्यावेळेला मी तिकडून अ, तिकडे एंट्री आहे, तिकडून मी अ, आलेलो होतो आतमध्ये आणि तिकडून मी शूट करून दाखवलेलं होतं. आता जरा वेळेची कमी आहे, जस्ट मुंबईहून आलेलो आहे, हॉटेलला जायचं आहे, तर तिथपर्यंत तितक्यात थोडासा वेळ घेऊन मी इथे लेकला व्हिजिट करायला आलेलो आहे आणि तुम्हाला शूटिंग करून दाखवण्यासाठी. तर हे सुंदर तलाव आहे, छान झाडं आहेत आजूबाजूला. जर मागच्या वर्षीचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल, नवीन सबस्क्रायबर्स असतील तर त्यासाठी म्हणून मी विचार केला की परत येऊन इथे शूट करावं. सो आता आज एक एप्रिल दोन हजार चोवीसला आज हे इकडे शूट करत आहे आणि अलिबागला येऊन खरोखर खूप छान वाटतं आहे मला. आणि तिकडे त्या गल्लीतून एक जाऊन बीच ला गा बीच फेसिंग गार्डन एक बनवलेली आहे, तर अ, तिकडे पण तुम्ही अ, जाऊ शकता. तर त्याचा पण व्हिडिओ मी चॅनलसाठी आता अ, बनवलेला आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा बनवलेला होता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Take care, take care, see you in the next video. Bye.